तेच घडलं असतं. आता गाडी इथून ढाळाने खाली मागं गेली, आम्ही खाली उतरलो, तिकडं मागं पण पाठीमागं पण खाली उतरलो, शिरवलीच्या डाळाला पण खाली उतरलो, उजून उतरून मोरं आलो.
शिरवलीच्या डाळाला पण उतरले. आता चांदूस डाळाला पण उतरलो.
आता पण चांदूस डाळाला पण गाडी उजून खाली मागं गाडी गेली, उजून उतरलो आणि उजून चालत मोरं आलो सपाटीला, तरी काय अजून गाडीवर चढा ना.
आम्ही चालत आलो.
गाडी मागं जात होती त्यावेळेस काय वाटलं?
मग आम्हाला वाटलं आता कालचे तरच झाली आजच्याला, त्यामुळे आम्ही उतरलो काय काय म्हणलं आपले चला पाय पाय कुठं बसायचे गाडीमध्ये बसून त्रास करायचा. मग कालची घटना आज झाली, हो कसं काय करायचं?
काही विद्यार्थिनी आहेत, हा रोज प्रवास करताना हे सगळं अनुभवायला मिळतं.
हो, दररोज असं असतं. म्हणजे कधी एसटी टायमावरती लागत नाही, कधी कधी एसटी जर अशी लागली तर असा प्रॉब्लेम येतो.
काय घडलं होतं आज?
आज काय
आज मग तीन बारा गाडी अशी खाली.
गाडी दोन वेळा बंद पडली, म्हणजे उतरायला लागलं. परत इथून म्हणजे चढताना मागं कालचं जे जे झालं ते आज पण होऊ शकतं असं वाटतं.
गाडी मागं जात होती त्यावेळेस मनात काय भावना होती?
भीती वाटत होती, जे काल झालं तेच आज होतंय का अशी भीती वाटत होती सगळ्यांना. म्हणजे काय आजी म्हाताऱ्या बाया तर भेल्याच होत्या.